नमस्कार शिक्षक बंधू भगिनींनो, आपण आजपर्यंत ज्या गोष्टीची वाट पाहत होतो ती महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्राधान्यक्रम भरण्याची. तर ती प्राधान्यक्रम भरण्याची सुविधा आता सर्व शिक्षकांना, म्हणजे जे संवर्ग शिक्षक 1मध्ये आहे त्यांना 12 जुलैपासून मिळणार आहे. विशेष संवर्ग भाग 1मधील शिक्षकांना पसंतीक्रम भरण्याची सुविधा 12 जुलैपासून सुरू होणार आहे. संवर्ग शिक्षक 1च्या शिक्षकांनी प्राधान्यक्रम कसा भरावा? संवर्ग 1च्या शिक्षकांनी फॉर्म भरताना खालील मुद्द्याचा विचार करावा. आज सर्व जिल्ह्याच्या जिल्हानिहाय रिक्त पदांच्या याद्या संध्याकाळी पोर्टलवर अपलोड करण्यात येतील. याद्या अपलोड होताच प्रकाशित करण्यात येतील. संवर्ग 1च्या शिक्षकांना प्राधान्यक्रम भरण्याची सुविधा दिनांक 12 जुलै 2025 ते 15 जुलै 2025 या दरम्यान उपलब्ध करून देण्यात येणार आहे. संवर्ग 1च्या शिक्षकांना फक्त बदलीपात्र शिक्षकांच्या जागा पोर्टलवर प्राधान्यक्रम भरण्याकरता दिसतील. संवर्ग भाग 1च्या शिक्षकांनी प्राधान्यक्रम भरताना कमीत कमी 1 शाळा व जास्तीत जास्त 30 शाळा भरणे अनिवार्य राहील. जर आपण बदलीपात्र नसाल तर आपण कितीही पर्याय भरले तरी चालतील, कारण आपण बदलीपात्र नसल्यामुळे आपण भरलेल्या प्राधान्यक्रमातील शाळा न मिळाल्यास आपली पूर्वीची शाळा कायम राहील. परंतु आपण बदलीपात्र शिक्षक अथवा अवघड क्षेत्रातील रिक्त पदे भरण्यात येणार आहेत या यादीमध्ये येत असाल तर निश्चितच जास्तीत जास्त पर्याय भरण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून आपण दिलेल्या प्राधान्यक्रमातील शाळा आपल्याला मिळेल, अन्यथा वरील टप्प्यामध्ये बदली होऊ शकते. यापुढे कोणत्याही संवर्गाला मुदतवाढ मिळणार नाही. पोर्टलवर प्राधान्यक्रम भरण्याची सुविधा उपलब्ध झाल्यानंतर खालील लिंकवर आपला मोबाईल क्रमांक टाकून आपण पोर्टलवर पोर्टल सुरू झाल्यानंतर प्राधान्यक्रम भरू शकता. विशेष संवर्ग भाग 1च्या शिक्षकांनी मोबाईलवरून प्राधान्यक्रम कसा भरावा, त्याकरिता https://ott.mahardd.in/ या संकेतस्थळावर क्लिक करायचं. ओपन होणाऱ्या पेजवर आपला मोबाईल नंबर टाईप करा व सेंड OTP ऑप्शनवर क्लिक करा. आपल्या मोबाईलवर नंबरवर OTP आला असेल तो टाकून लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर सर्वप्रथम पोर्टलची भाषा मराठी करून घ्यावी. त्याकरिता पेजवरील मराठी या टॅबवर क्लिक करा. आपल्या पोर्टलची भाषा मराठी होईल. स्क्रीनवर आलेले डिक्लेरेशन स्वीकारून डाव्या मेनूतील एंट्रा डिस्ट्रिक्टवर क्लिक करावे. त्यातील ॲप्लिकेशन फॉर्मवर क्लिक करावे.
त्यानंतर तुम्हाला स्क्रीनवर ॲप्लिकेशन टाईप व ॲक्शन असे दोन ऑप्शन दिसतील. क्रेडर 1च्या समोर व्ह्यू ॲप्लिकेशन या टॅब दिसेल. ॲप्लिकेशन टॅबवर क्लिक केले की क्रेडर 1 ॲप्लिकेशन फॉर्म स्क्रीनवर दिसेल. त्यावर शिक्षकाचे नाव, आडनाव, शाळेचा UDISE number, शिक्षकाचा शालार्थ ID ही माहिती आपणास दिसेल. यामध्ये आपण कोणताही बदल करू शकणार नाही. त्याखाली मला बदलीतून सूट हवी आहे असा प्रश्न दिसेल व त्याखाली आपण आपला संवर्ग 1मधील प्रकार दिसेल. वरील सर्व ही माहिती आपण पूर्वीच पोर्टलवर अपलोड केल्यामुळे ती या स्थितीत रीड ओनली मोडमध्ये असेल. ही माहिती बदलता येणार नाही. त्याखाली आपणास प्राधान्यक्रम निवडण्याबाबत पर्याय निवडा अशी सूचना दिसेल. पर्याय निवडण्यासाठी ॲड प्रेफरन्स या टॅबवर क्लिक केल्यानंतर खालील लाल रंगाच्या रकान्यामध्ये आपणास कमीत कमी 1 व जास्तीत जास्त 30 प्राधान्यक्रम निवडण्यासंदर्भात सूचना दिसेल. याचाच अर्थ विशेष संवर्ग भाग 1च्या शिक्षकांना कमीत कमी 1 प्राधान्यक्रम निवडणे आवश्यक आहे व जास्तीत जास्त 30 प्राधान्यक्रम आपण निवडू शकता. प्राधान्यक्रम भरताना त्यातील ड्रॉपडाऊनमधून तालुका निवडावा व त्याखालील ड्रॉपडाऊनमधून शाळा निवडावी. शाळा निवडल्यानंतर आपण त्या शाळेमधील किती मंजूर पदे, किती कार्यरत पदे, शाळेतील रिक्त पदे, समानीकरणाअंतर्गत ठेवलेली पदे, बदलीपात्र शिक्षकांची पदे ह्या सर्व संख्या तुम्हाला दिसतील. ॲड टॅबवर क्लिक केले की आपण निवडलेली शाळा आपल्या प्राधान्यक्रमामध्ये ॲड केली जाईल. आपल्या प्राधान्यक्रमामध्ये प्रत्येक शाळा ॲड करताना ॲड केलेली शाळा सेव्ह करणे अनिवार्य आहे. या ठिकाणी संवर्ग भाग 1च्या शिक्षकांना फक्त बदलीपात्र शिक्षकांच्या जागा दाखवल्या जातील. याचाच अर्थ आपणास फक्त बदलीपात्र शिक्षकांच्या जागा प्राधान्यक्रमामध्ये दाखवल्या जातील. बघा, शिक्षक संवर्ग भाग 1 या बऱ्याच लोकांना असं वाटतं की आपल्याला ज्या रिक्त जागा आहेत किंवा ज्या बदलीपात्र शिक्षकांच्या जागा आहेत त्या आपल्याला मिळतील. परंतु इथे सगळ्यात महत्त्वाचा बदल असा आहे की आपण संवर्ग 1च्या शिक्षकांनी बदलीपात्र शिक्षकांच्या जागा ह्याच फक्त आपल्याला घेता येतील. रिक्त जागा आपल्याला आपल्याला प्राधान्यक्रमामध्ये भरतासुद्धा येणार नाहीत, म्हणजेच आपल्याला रिक्त जागा घेता येणार नाही. ॲड केलेली प्रत्येक शाळा सेव्ह या टॅबवर क्लिक करून सेव्ह करावी. आपण निवडलेला पर्याय जर आपणास नको असेल तर फुली या चिन्हावर क्लिक करून do you want to remove select school हा पॉपअप दिसेल. त्याखाली येसवर क्लिक केले की निवडलेली शाळा पर्यायातून डिलीट केली जाईल.
अशा पद्धतीने प्रत्येक शाळा जोडताना ॲड प्रेफरन्सवर क्लिक करून शाळा जोडावी. प्रत्येक शाळा जोडल्यानंतर सेव्ह करावी. अशा पद्धतीने आपणास आवश्यक तेवढ्या शाळा प्राधान्यक्रमात भरल्यानंतर आपल्याला आपल्या ॲप्लिकेशन फॉर्म सबमिट करणे आवश्यक आहे. त्याकरता त्याखाली सबमिट टॅबवर क्लिक करून आपला फॉर्म सबमिट करावा. आपण फॉर्म सबमिट न केल्यास आपल्या प्राधान्यक्रमाचा विचार केला जाणार नाही. म्हणजे आपण प्राधान्यक्रमाने ज्या शाळा टाकू, कमीत कमी एक, जास्तीत जास्त 30, त्या शाळा टाकल्यानंतर आपल्याला सदर ॲप्लिकेशन फॉर्म हा सबमिट करणे आवश्यक आहे. सबमिट करताना आपल्याला OTP येईल. तो OTP टाकल्यानंतर आपली सबमिशनची प्रक्रिया पूर्ण होईल. परंतु आपण जर त्या सेव्ह करून ठेवल्या आणि आपल्याला वाटलं की आपला फॉर्म सबमिट झाला, तर हे चुकीचं होईल. मग आपण रँडम राऊंडमध्ये जाऊ. त्यापेक्षा आपल्याला फॉर्म सबमिट करणे आवश्यक आहे. त्यानंतर आपल्या लॉग इन केलेल्या मोबाईल नंबरवर पुन्हा एक OTP येईल. तो OTP submit केल्यानंतर आपला प्राधान्यक्रम भरण्याची प्रक्रिया पूर्ण होईल. संवर्ग 1च्या शिक्षकांना दिनांक 11 जुलै 2025 ते 14 जुलै 2025 प्राधान्यक्रम भरण्याकरता सुविधा दिलेली आहे. त्यानंतर लगेच 15 जुलैला संवर्ग 1च्या बदली झालेल्या शिक्षण यादी पोर्टलवर प्रकाशित करण्यात येईल व लगेच त्यानंतर 2 दिवसांनी संवर्ग 2ला प्राधान्यक्रम भरण्याची सुविधा सुरू होईल. म्हणजे 15 जुलैला शिक्षक संवर्ग 1च्या बदलीपात्र शिक्षण यादी पोर्टलवर दिसेल. त्यानंतर 16, 17 म्हणजे 18, 19ला शिक्षक संवर्ग 2 यांच्यासाठी प्राधान्यक्रम भरण्याची सुविधा सुरू होईल. वरील माहिती ही फक्त मार्गदर्शनपर आहे. प्राधान्यक्रम भरताना शासन आदेशाचा अभ्यास करून निर्णय घ्यावा. बदली प्रक्रियेसंदर्भात कोणताही संभ्रम किंवा काही अडचण येत असल्यास आपण मला कॉल करू शकता. अशा प्रकारे बदली प्रक्रिया अखेर सुरू झालेली आहे. शिक्षक संवर्ग 1 यांच्याकरिता 11 जुलै ते 14 जुलै हा 4 दिवसाचा कालावधी त्यांना प्राधान्यक्रम भरण्यासाठी दिलेला आहे आणि 15 जुलैला शिक्षक संवर्ग.